आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Lasur station Kanda market इथं आलेलो आहे आणि इथं आज काय भाव गेले ते आपण शेतकऱ्यांसंग चर्चा करणार आहोत किंवा शेतकऱ्यांच्या याच्यात दाखवणार आहोत. तर आता मी मागचा कॅमेरा चालू करून दाखवतोय.
अं, काढला त्या टायमाला पंधरा सोळाशे जात होता, जागेवर मागत होते.
जागेवर मागितला होता का?
हा दिला नाही, शेतकऱ्याला आग होती.
आग नाही, तुम्हाला आशा होती हो असं म्हणाला.
आग म्हणा ना आशा म्हणा काय एकच झालं.
काही म्हणा तुम्ही आता, पण मग आता शेवटी कसं राहत आता.
आता निवली.
कांदे किती करेल हो तुम्ही?
कांदे करले होते तीन एकर,
तीन एकर. तर आता कांदे किती राहिले तुमच्याकडे?
पाचशे क्विंटल होते, पैकी शंभर इकले, अजून चारशे आहे.
म्हणजे चांगले दाबून ठेवले तुम्ही.
त्याला विलाज नाही ना. त्यावेळेस जागेवर पंधराशे रुपये मागितले, त्यावेळेस नाही दिले.
हा हा हा.
अजून अपेक्षा होत्या, त्या अपेक्षेचा भंग झाला.
शेतकरी मित्रांनो, आता हे शेतकरी बसलेले आहे, आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. तर आम्हाला तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला पहिले.
माझं नाव गणेश भाऊसाहेब शिंदे, राहणार शहापूर, पोस्ट घोडेगाव.
तर तुमच्याकडे कांदे किती होते?
माझ्याकडे कांदे होते चारशे क्विंटल.
चारशे क्विंटल.
हा,
किती किती विकले आता लोक?
आतापर्यंत काय सगळेच विकत आणले, दोन एक गाड्या राहिल्या फक्त.
दोन्ही गाड्या.
हा,
तर त्याला भाव काय लागला तुमच्याकडे?
भाव पहिल्यांदा लागला बाराशे तेराशे, आता लागला सातशे आठशे.
म्हणजे रिवर्स झाले भरपूर,
हा, ठेवून रिवर्स झाले ना, नुकसान झालं शेतकऱ्याचं, नुकसान झालं.
नुकसान झालं. तर मग भाव वाढायचे चान्सेस आहे का अजून?
काय शक्यता कमी वाटत
काही माग दोन चार दिवसामध्ये भाव वाढले होते
नाही, फक्त दोन दिवसापूर्वी वाढले, तर काल उजूत चार वाजेचं बीट उजूत कमी झालं ते दोनशे रुपयाला.
त्याच्यामुळे म्हणजे कमी झाला आणखी.
हा, आणखीन कमी झालं. दो- दोन दिवस वाढले होते, काल दुपारचं बीट उजूत दोनशे रुपयानं कमी झालं.
हा, तर आपलं आवक किती नेमकं आता मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये आवक मागच्या हप्त्यात कमी झाली, ते आता काल परवा पाहून वाढली होती, तीन चार लाईनी होऊ राहिल्या.
म्हणजे भाव वाढल्याच्या नंतर शेतकरी कांदा आणताय.
हा, भाव वाढल्याच नंतर शेतकरी कांदे काढू राहिले आता.
तर आता या भावाला बी समाधानी आहे का?
नाही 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 नाही,
नाही का? तर काय अपेक्षा तुम्हाला सरकारकडून?
काय सरकारकडून अपेक्षा काय, म, तेरा चौदाशे जरी असले तरी भरपूर होईल आता शेतकऱ्याला.
अशी आशा आहे.
हा, कारण की ठेवून सुद्धा नुकसानच आहे ना.
परंतु आता हे पितरपाटाचा चालू आहे मोसम, त्याच्यामध्ये भाव वाढत राहते, पण असं काही आपल्याला बघायला मिळत मिळत नाही राहिलं भाऊ.
हा, नाही नाही नाही
तर चालेल. पाऊस पाणी काय म्हणतो तुमच्याकडे? काही नुकसान आहे का?
नाही नाही, नुकसान नाही, काहीच नाही, पाऊसच नाही आम्हाला.
पाऊस नाही.
नाही ना,
इकडं जरा बघितलं बीड, जालना
तिकडे भरपूर आहे, पण मग इकडं नाही ना.
नाही का? आपल्या इकडे शिवना नदीला सुद्धा पूर येले.
हा, शिवणाला येईल.
लोकच पाणी घरात घेत नाही.
<laughs>
तर चालेल.
कांद्याची क्वालिटी दाखवा, हे कांद्याची क्वालिटी दाखवा, चांगली क्वालिटी.
कांद्याची क्वालिटी दाखवा.
कांद्याचे क्वालिटी ती झाकेले ना,
हा वर करा ना,
हे उघडं करतो ना,
उघडं करा तुमचं,
कारण
क्वालिटी दाखवा ना.
ओपन करा तुमचं.
उघडं करतो ना.
तर मित्रांनो बघू शकता की शेतकऱ्यांकडे कांदे असे होते आणि आज शेतकऱ्यांनी त्यांचे प्रश्न मांडलेले आहे.
गेलं.
एवढं प्युअर कांदा हजार रुपये जातो.
तर हा कांदा म्हणजे तुमचा आहे का?
हा,
हा आमचा जना ह्यो
काय भाव गेलता?
गेला काय आता यांना आठशे रुपये गेला मागच्या वेळेस, मागच्या ट्रिपला.
काय मागच्या बारीनं आठशे रुपये गेला, आज काय मी जातो सातशे जातो का नऊशे जातो.
मित्रांनो बघू शकता का हा सुपर कांदा होता आणि सातशे आठशे म्हणजे याला
हा उन्हाळ्यात निघला काढला त्या टायमाला पंधरा सोळाशे जात होता, जागेवर मागत होते.
जागेवर मागितला होता का?
हा दिला नाही, शेतकऱ्याला आग होती.
आग नाही, तुम्हाला आशा होती हो असं म्हणाला.
आग म्हणा ना, आशा म्हणा, काय एकच झालं.
काही म्हणा तुम्ही आता, पण मग आता शेवटी कसं राहत आता.
आता निवली आठशे रुपये निवली.
ओके, चालेल चालेल. तर शेतकरी मित्रांनो बरेचसे शेतकरी आहे. बोला काका, काय नाव तुमचं?
बोला का.
आप्पासाहेब गणपतराव कदम.
माईक थोडं वर घ्या.
आप्पासाहेब गणपतराव कदम,
अं, रानात पूर्ण पत्ता सांगा ना. हा
भायगाव तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
अच्छा. तर काय पीक होतं आपल्याकडं?
कांदे होते,
कांदे. काय काय पीक म्हणजे कोणते पीक आहे नेमकं आता प्रामुख्याने गेल?
कांदे, अद्रक आहे, कापूस आहे.
तर मग कांदे किती करेल हो तुम्ही?
कांदे करले होते तीन एकर,
तीन एकर. तर आता कांदे किती राहिले तुमच्याकडे?
पाचशे क्विंटल होते, पैकी शंभर इकले, अजून चारशे आहे.
म्हणजे चांगले दाबून ठेवले तुम्ही.
त्याला विलाज नाही ना.
वाढ.
त्यावेळेस जागेवर पंधराशे रुपये मागितले, त्यावेळेस नाही दिले.
हा हा हा
अजून अपेक्षा होत्या, त्या अपेक्षेचा भंग झाला.
काही कांदे मोदी सरकार.
त्याला कारण हे मोदी सरकार. बस कुठलं थोडस काही झालं का लगेच ताबडतोब गॅसपट फिचोट काहीतरी करून त्याला डाऊन करणे बस.
हा हो का? तर काय अपेक्षा आहे तुम्हाला भावाची?
अपेक्षा काय नाही आता, आता जे मिळेल ते मिळेल, नाही मिळेल तर बस. तरी जर का सर विचार जर केला तर बाराशे तेराशे रुपये नुसतं उत्पादन खर्च आहे.
हं. खर्च आहे.
कांदे लागवण, बी काढणे, चाळीत टाकणे, वापस भरणे, नेणे, आणणे.
हा
आता बी हा कांद्याला
आता बियाचे जर बत्तीस ते भाव बियाचे आज,
बेच बरोबर आहे, बेचे भाव वाढले.
एवढं करून आज फक्त शेतकऱ्याला आहे ते पैसेच मिळत नाहीये.
मुद्दल पैसे नाही भेटा ना.
बस त्याला विलाज नाही.
क्विंटल विकायची एक किलो बी घ्यायची.
आणि सरकारने विचार करायला पाहिजे, सगळा देश चालतोय शेतकऱ्यावर चालतोय.
हा
इडले हे कांदे भरणारे असेल, गोण्या भरणारे असेल, सगळे पोट शेतकऱ्याच्यावर भरताय, बरोबर की नाही?
हा
पण शेतकऱ्याचा विचार कोणी करत नाहीये, विलाज नाही.
नाही का?
ठीक आहे, धन्यवाद.
चालेल, ओके.
नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Lasur station Kanda market इथं आलेलो आहे आणि इथं शेतकऱ्यांच्या चर्चा किंवा शेतकऱ्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. नेमकं कांदा किंवा पीक पाण्याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर आपल्यासोबत एक शेतकरी आहे. काका, तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला.
नाव सांग.
थोडं पुढं या, या पुढं.
शहापूर घोडेगाव.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
प्रकाश अण्णा शिंदे.
तिथं बघा आपल्या. हा,
थोडं जोरात बोला.
प्रकाश अण्णा शिंदे,
तर गाव कोणतं तुमचं?
शहापूर घोडेगाव.
आपल्याला क्षेत्र किती आहे?
चार एकर.
चार एकर. तर पीक कोणते घेता तुम्ही?
ही कपाशी, कांदा, मका.
कांदा, मका.
हा.
तर कापूस कापूस कसा आहे आपला?
कापूस सध्या थोडाफार आहे, पण पावसाने खराब झालेला.
पावसानं थोडं नुकसान झालंय तुम्हाला.
हा.
तर कांदा किती होता तुमच्याकडे आता?
कांदा तर शंभर एक क्विंटल.
शंभर एक क्विंटल.
हा.
तर आता किती राहिला?
आता एक पन्नास क्विंटल.
पन्नास एक क्विंटल. त्याला सरासरी मागच्या कांद्याला किती भाव लागला होता?
त्या कांद्याला काय तेराशे चौदाशे.
तेराशे चौदाशे.
हा.
तर मग ह्या भावामध्ये तुम्ही समाधानी आहे का?
नाही नाही, याच्यात पुरवत नाही ना आपल्याला.
परवडत नाही. मग काय अपेक्षा आहे तुम्हाला भावाची?
हं? भावाची काय हे पंधरा सोळाशेच्या पुढेच जायला पाहिजे.
म्हणजे तीन एकशे रुपये जरा भाव वाढलेला असला तुम्हाला जमतो बा?
हा, मग मग पुरतं ना, मग काय हं?
<laughs> नाही, सरकार कोण हो. हा बोला.
हं?
म्हणजे तुम्हाला अपेक्षा काय नेमकं भावाची?
अपेक्षा काय, पण आता दोन एक हजार पर्यंत जायला पाहिजे.
दोन एक हजार पर्यंत जायला पाहिजे.
हा.
तर मग आता जो कांदा काही खराब होतोय तुमच्या याच्यामध्ये,
हा, पुराला ना.
मग या बाजार भाव कमी जास्त होता याच्यात काही काय नेमकं तुम्हाला काही असं वाटतंय का? कारण काय नेमकं? बाहेर राज्यात पाऊस होतोय म्हणून का, किंवा सरकारचं निर्यात आयाचं धोरण व्यवस्थित नसल्यामुळे काय?
कारण तिथे काय होत आपल्या.
तर चला शेतकरी मित्रांनो, हे नवीन शेतकरी आहे, ये यांना बोलताच येईल, म्हणजे कसं घर फुटून गेले ते. हा, तर शेतकरी मित्रांनो, आपण इतर सुद्धा शेतकऱ्यांची मुलाखत घेणार आहोत.
बोला बोला.